सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शैक्षणिक घडामोडी आणि शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षक भरतीचा सेकंड फेज त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यासाठी पवित्र पोर्टलला त्या त्या संस्थेला लॉग इन करून जागा अपलोड करण्याची सुविधा जी आहे <clears throat> ती सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय एवढा महत्त्वाचा आहे की या विषयामुळं महाराष्ट्रातल्या 6 जिल्ह्यामध्ये संस्थेची भरतीच होऊ शकत नाही. विषय नेमका काय आहे आणि तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आजच माननीय शालेय शिक्षण राज्यमंत्री जे आहेत डॉक्टर पंकज भोयर साहेबांना संस्था चालकांचे जे महामंडळ आहे, जी संघटना आहे, त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी हा विषय मांडलेला आहे. त्यानंतर आज मला 6-6:30 वाजता यवतमाळवरून एका संस्थाचालकांचा मला फोन आला. जवळपास त्यांच्याकडे 18 जागा रिक्त आहेत, त्यातल्या फक्त 2 ते 3 जागा त्याने मागच्या भरतीमध्ये म्हणजे भरलेल्या आहेत आणि आणखीन काही 8-9 जागा त्यांच्या रिक्त आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणजे मला वाटतं 17-18 जागा ते काहीतरी रिक्त आहेत असं त्यांनी सांगितलं आणि त्या जागा आम्हाला द्यायच्या. त्यानंतर त्यांनी अनेक संस्थाचालकांचे सांगितलं की माझे काही मित्र आहेत, त्यांच्या काहीच्या 55 जागा रिक्त आहेत, काहीच्या एवढ्या जागा रिक्त आहेत. म्हणजे सांगायचं काय की बऱ्याच संस्थेवरती जागा ह्या रिक्त आहेत आणि त्या पवित्र पोर्टलच्या सेकंड फेजमध्ये देण्यासाठी आता त्यांना त्यांची बिंदू नामावली प्रमाणित करून त्या अपलोड करायच्या आहेत. परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम असा झाला आहे की 6 जिल्ह्याचा प्रॉब्लेम झाला आहे. त्यांनी निवेदनसुद्धा दिलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला ते वाचून दाखवतो की 6 जिल्हे जे आहेत ते शिक्षक भरतीपासून वंचित राहणार आहेत. 20/1/2025पासून सगळ्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलला जाहिरात देण्यासाठी मान्य आयुक्तांचे सूचनापत्र त्या ठिकाणी पडलेले आहे. तर यामध्ये काय झालं आहे की मुद्दा क्रमांक 5 काय बघा की प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीमध्ये SEBC या प्रवर्गाच्या आरक्षण बदल झाल्यामुळं आरक्षण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 27/2/2024च्या नंतरची बिंदू नामावली ही प्रमाणित करून त्यांना पाहिजे, परंतु ही बिंदू नामावली त्या आधीची आहे आणि मागच्या जागा ज्या भरलेल्या होत्या त्या संस्थेमध्ये तर त्यांचीसुद्धा बिंदू नामावली जी त्यांनी पहिली केलेली आहे आणि त्या रिक्त राहिल्या त्यांनासुद्धा परत ती 27/2/2024 नंतर प्रमाणित झालेली असेल तरच त्यांना त्या जागा अपलोड करता येईल. कारण त्यांना शिक्षण अधिकाऱ्यांच्या VCमध्ये सुद्धा ते सांगितलेलं आहे, तशा सूचना माननीय शिक्षण अधिकारी साहेबांनी सर्व संस्थाचालकांना त्यांनी दिल्या आता. त्यामुळं 6 जिल्ह्यातील 1,500 संस्थाचालकांना जागा पवित्र पोर्टलला अपलोड करता येत नाही आहेत. जवळपास 5 ते 7,000 जागा आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एवढ्या जागा जवळपास ह्या 1,500 संस्थेमध्ये रिक्त असणाऱ्या ज्या जागा आहेत त्याला आम्हाला अपलोड करायच्या आहेत आणि त्या या धोरणामुळं आम्हाला अपलोड करता येत नाहीत. त्यामुळं सेकंड फेजमध्ये खूप मोठ्या जागा ह्या 6 जिल्ह्यामध्ये येऊ शकतात, परंतु ही जी अट टाकलेली आहे 27/2/2024च्या नंतर बिंदू नामावली ही प्रमाणित करून त्यांना हवी आहे. तर कारण SEBCमध्ये बदल झालेला आहे आणि हे 6 जिल्हे जे आहेत ते 6 जिल्हे त्यामध्ये त्यांनी हे पण सांगितलं आहे की बरेचशी बिंदू नामावली 27/2/24च्या पहिले झाली होती, अशा शाळांना जाहिरात अपलोड करण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. यामध्ये जवळपास 6 जिल्ह्यामधील 1000हून अधिक शाळेचा म्हणजे शाळेंना फटका बसणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या संस्थेने जाहिराती अपलोड केल्या, मी तुम्हाला आत्ता सांगितलं केल्या होत्या, अशा संस्थांमध्ये जागा पूर्ण भरल्या गेल्या नाही. अशा संस्थांना जर सेकंड फेजमध्ये चान्स भेटला नाही तर त्यांनी शिक्षक आणायचे कुठून, असा प्रश्न त्यांनी त्या निवेदनामध्ये उपस्थित केलेला आहे. आज राज्यस्तरीय VCद्वारे दिलेल्या सूचनेनुसार यवतमाळ जिल्ह्याच्या बिंदू नामावलीबाबतचा शासन निर्णय निर्गमित होईपर्यंत, म्हणजे त्यांनी सांगितलं की कारण काय होईल, एकतर या 6 जिल्ह्याच्या जागा येणार नाहीत आणि या 6 जिल्ह्याच्या जर जागा यायचं असेल तर राज्यस्तरीय VCमध्ये असं सांगितलं की यवतमाळ जिल्ह्याच्या बिंदू नामावलीबाबतचा शासन निर्णय निर्गमित होईपर्यंत यवतमाळ जिल्ह्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे या टप्प्याकरता पदभरती करता येणार नाही. शासन निर्णय निर्गमित होताच याबाबतची कारवाई तत्काळ केली जाईल. म्हणजे आता तसा जर निर्णय आला नाही तर या जिल्ह्यामध्ये भरती होणार नाही आणि जर या जिल्ह्यात भरती झाली नाही तर पुन्हा एकदा तो विषय पवित्र पोर्टलला लक्षात घ्या की संस्थाचालकांनाही हा विषय भेटेल की आम्हाला पवित्र पोर्टलमधून शिक्षक मिळत नाहीत, आमच्याकडे शैक्षणिक नुकसान होते, आम्हाला तात्पुरतं भरण्याची परवानगी द्या, हा विषय त्यामध्ये त्या ठिकाणी येणार आणि त्याचमुळं यावरती तोडगा निर्णय म्हणजे निघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आता दुसरा एक विषय त्यामध्ये मांडलेला आहे की शिक्षक पदभरतीत यवतमाळ जिल्ह्याच्या शिक्षकांची पदे, यवतमाळ जिल्ह्यात हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना व हजारो बेरोजगार शिक्षक शासकीय नोकरीच्या प्रतीक्षेत असताना यवतमाळ जिल्हा या प्रक्रियेतून बाद झाल्याचे संतापाचे वातावरण त्यांचं म्हणणं आहे. परंतु यामध्ये यवतमाळ जिल्ह्यासह बाकीचे पण 5 जिल्हे आहेत, ज्यामध्ये चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, धुळे आहे, नंदुरबार आणि पालघर या 6 आदिवासी बहुल जिल्ह्यांचा यात समावेश व तात्काळ शासनाने वेगळा निर्णय घेऊन हे 6 जिल्हे पवित्र पोर्टलमध्ये समाविष्ट करण्यासाठी त्या यवतमाळ जिल्ह्याचे जे काही संस्था चालकांचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी माननीय डॉक्टर पंकज भोयर साहेब जे आहेत राज्यमंत्री शालेय शिक्षणचे, त्यांना भेट घेऊन हा विषय त्यांच्यापुढे त्यांनी मांडला आहे. आता 6 जिल्हे मी तुम्हाला सांगितलं की चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार आणि पालघर या 6 जिल्ह्यामध्ये जागा येणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, कारण आदिवासी बहुल जिल्हे आहेत आणि यामध्ये SCBCचं जे काही आरक्षण बदल झालेला होता तर त्यामुळं यांची प्रमाणित म्हणजे 27/2/2024च्या नंतर प्रमाणित बिंदू नामावली प्रमाणित झालेली नाही, व्हेरीफाईड झालेली नाही आहे. आणि मग ती व्हेरीफाईड करायची असेल तर या ठिकाणी एक वेगळा GR काढून एकतर यांना एक वेळ देणं गरजेचं आहे किंवा मग तो GR निघेपर्यंत बाकीची जी काही भरती होईल तर मग या 6 जिल्ह्यामधल्या संस्था या पोर्टलला येणार नाहीत, हे यामधून स्पष्ट होतं आहे. हा विषय त्यांनी शालेय शिक्षण मंत्र्यांना मांडलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी अभियोग्यधारकांना विनंती करतो की हा विषय गंभीर आहे, कारण 6 जिल्ह्याच्या जर जागा नाही आल्या तर भरपूर जागा आहेत या 6 जिल्ह्यामध्ये संस्था चालकांकडे, या जागा नाही आल्या तर मेरिट आणखी वाढायची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यात जर जागा आल्या तर भरपूर मेरिट जे आहे ते खाली येईल. त्यामुळं आपल्याकडनंही काही प्रयत्न आपल्याला करता आले तर बघूया, कारण मलाही तिथल्या संस्थाचालकांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं की सर तुमच्याही संघटनेकडनं हा विषय माननीय आयुक्त साहेबांकडे किंवा शालेय शिक्षण विभागाकडे मांडा. तर 2 तारखेला माननीय दादा भुसे साहेब जे सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत त्यावेळी आम्ही हा विषय त्यांच्याकडे मांडू. त्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनासुद्धा मी व्हॉट्सअपद्वारे हा विषय पाठवलेला आहे आणि लवकरात लवकर हे 6 जिल्ह्याचा जर समावेश झाला तर पवित्र पोर्टलमध्ये जास्त जागा 100% येतील. त्यामुळं जे लोक काम करताय विनाकारण मंत्रालय, आयुक्त कार्यालय जाऊन आम्ही निवेदन देतोय, आम्ही हे करतोय, काहीच गरज नाही आहे. ह्या ज्या टेक्निकली विषय आहेत, हे जे टेक्निकली प्रॉब्लेम्स आहेत हे सोडायच्या मागं लागा, या गोष्टीवरती काम करा, जागा वाढतील. विनाकारण लवकर भरती करा, लवकर पोर्टल चालू करा, ह्या गोष्टी होणारच आहेत. पण जागा जास्त येण्यासाठी मी जे तुम्हाला सांगितलं आहे तर या पद्धतीनं याप्रमाणे जे काही त्यांनी निवेदन दिले ते सुद्धा मी ग्रुपवरती व्हायरल करतो. जास्तीत जास्त उमेदवारांनी या 6 जिल्ह्यामध्ये भरती कशी होईल हे बघावं. जे संघटना सध्या काम करताय किंवा जे उमेदवार सध्या पुणे आणि मुंबईमध्ये भेट देत असतील तर त्यांनीसुद्धा हा विषय त्यांच्या कानी घालावा एवढं सांगतो. मी सुद्धा हा विषय 2 तारखेला माननीय मंत्री महोदयाच्या कानावरती घालतो. जास्तीत जास्त जागा कशा पवित्र पोर्टलला सेकंड फेजला येतील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया एवढंच या ठिकाणी सांगतो. आणखीन काही असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाईल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.